नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत या दोन दिवशी देवाऱ्याची साफसफाई चुकूनही करू नका, देवांना स्वच्छ करू नका. असं केल्यामुळे घरात एक संपली की दुसरी अडचण येऊ लागते. यामुळे शास्त्रानुसार या दोन दिवशी चुकूनही देवांची व देवघराची साफसफाई करू नका. मग प्रश्न असा आहे, मग देवांना स्वच्छ कोणत्या दिवशी करावे, देवघर व देवांना कोणत्या दिवशी साफ करावे, यामुळे आपणास लाभ मिळतो, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. हिंदू धर्मानुसार रोज सकाळी व संध्याकाळी देवांची पूजा करण्याची प्रथा आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे. देवांची विधिवत पूजा करून प्रार्थना व स्तोत्र म्हणणे हे शास्त्रात सांगितले आहे. घरात जागेची कमतरता असल्यास एका भागात छोटेसे देवघर बनवले जाते. ईशान्य दिशेला ठरवून आपण देवांचे स्थान बनवत असतो. मोठे घर असल्यास एका खोलीतच पूजेची व्यवस्था केली जाते. घरात असलेले छोट्याशा देवघरामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नांदत असते. तर रोज पूजा अर्चना केल्यामुळे देवांची कृपा आपल्यावर राहते. ज्याप्रमाणे पूजापाठ करण्याचे नियम असतात त्याप्रमाणेच देवघरात कोणते साहित्य ठेवावे व कोणते साहित्य ठेवू नये याविषयीची माहितीसुद्धा वास्तुशास्त्रात सांगितली गेली आहे. देवघराची काळजी कशी घ्यावी याचेही काही नियम वास्तुशास्त्रात सांगितले गेले आहेत. शास्त्रानुसार या नियमांचं पालन केल्यास घरात सुख समृद्धी नांदत असते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. तर मंडळी, देवघराची साफसफाई करण्यासाठी वास्तुशास्त्रात शुभ आणि अशुभ दिवस सांगण्यात आले आहेत. आठवड्यातील या दिवशी देवघराची साफसफाई केल्यास घरात धनसंपत्ती समृद्धी वाढत असते, घरातील सदस्य यशस्वी होतात. तर अशुभ दिवशी देवघराची साफसफाई केल्यास किंवा देवांना स्वच्छ केल्यास घरात गरिबी व संकट येतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवघराची साफसफाई रोजच केली पाहिजे, तरच पूजा केल्याचं पूर्ण फळ आपणास प्राप्त होतं. रोज पूजा केल्यामुळे आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा कायम टिकून राहते आणि घरातील लोकांची प्रगतीसुद्धा होत राहते. जर तुम्हाला रोज देवघराची साफसफाई करणे शक्य नसेल तर तुम्ही आठवड्यातील शनिवारच्या दिवशी देवघराची साफसफाई केली पाहिजे. यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ मिळतात. तर मंडळी, असं केल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येत नाही व घरात आर्थिक तंगी देखील दूर होते व घरातील आर्थिक तंगी सुद्धा दूर होते. तर मंडळी, जर तुम्ही देवघराची साफसफाई शनिवारी केली तर त्यानंतर गंगाजल अवश्य शिंपडलं पाहिजे. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तर मंडळी, गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी घरातील देवघराची साफसफाई करणे टाळलं पाहिजे. या दिवशी देवघर स्वच्छ केल्याने घरात दारिद्र्य आणि कष्ट झेलावे लागतात.
अशातच घरात राहणाऱ्या लोकांना मोठे नुकसान सहन करावे लागते. त्याचवेळी रात्री चुकूनही देवघराची स्वच्छता करू नका. असे केल्याने देवी लक्ष्मीचा आपल्यावर कोप होतो आणि देवी लक्ष्मीच्या क्रोधामुळे आर्थिक संकटाचा फटका आपणास बसू शकतो. तर मंडळी, गुरुवारी देवघराची साफसफाई का करू नये याविषयीची माहिती पाहूया. तर मंडळी, गुरुवारी घर पुसणे, देवघराची साफसफाई करणे, देवांना स्वच्छ करणे टाळलं पाहिजे. कारण या दिवशी सुख समृद्धीचा दाता, धन ऐश्वर्याचा दाता गुरुग्रह म्हणजेच विष्णू भगवान यांचा दिवस मानला जातो. या दिवशी साफसफाई केल्यामुळे घरातून ते निघून जातात आणि परिणामी माता लक्ष्मीसुद्धा निघून जाते. कारण ज्या घरामध्ये विष्णू भगवानांचा वास नाही त्या घरात माता लक्ष्मी टिकत नाहीत, त्यांचं मन त्या घरात लागत नाही. म्हणूनच गुरुवारी कधीही घराची साफसफाई किंवा देवघराची साफसफाई, देवांना स्वच्छ करणे या दिवशी निदान टाळलं पाहिजे. देवघराची साफसफाई रोजच करणे शुभ मानले जाते, परंतु गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी घराची व देवघरातली साफसफाई चुकूनही करू नका. तर मंडळी, जवळपास प्रत्येकांच्या घरी लहान किंवा मोठे देवघर असते. देवघरात ठेवलेल्या देवी देवतांच्या मूर्तीची प्रत्येकजण मनोभावे पूजा करतो, परंतु घरातील देवघराची साफसफाई करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर मंडळी, देवघराची साफसफाई ही दररोज केलीच पाहिजे. पूजा करण्यापूर्वी आपण देवघराची साफसफाई अवश्य केली पाहिजे. कामाच्या गडबडीमुळे जर तुम्हाला देवघराची साफसफाई रोज करता येत नसेल तर तुम्ही आठवड्यातील एक दिवस शनिवार हा निवडू शकता. या दिवशी साफसफाई केल्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरामध्ये प्रवेश करते. शनिवारच्या दिवशी देवघराची स्वच्छता केल्याने घरातील कष्ट दूर होतात. शनिवारी देवघराची स्वच्छता करताना त्यावर गंगाजल अवश्य शिंपडलं पाहिजे. यामुळे संपूर्ण घर शुद्ध आणि सकारात्मक होईल. शनिवारी देव्हारा साफ केल्याने घरातील व्यक्तींना आर्थिक लाभ होऊ शकतो. धार्मिक मान्यतेनुसार घरातील देवघराची साफसफाई ही गुरुवारी आणि एकादशीच्या दिवशी चुकूनही करू नये. यामुळे लक्ष्मी नाराज होतात आणि घरातून कायमच्या निघून जातात. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.